नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल मी ओपन केलं आहे, Ajim Shaikh fitness YouTube channel आहे. हे चॅनल बनवायचा एकच माझा उद्दिष्ट आहे की आपण हे आत्ताचं जीवन आपण जे जगत आहे, जे आपले लोक आपले जीवन जे जगत आहे, पळापळीचे जीवन आहे. या पळापळीच्या जीवनामध्ये माणूस स्वतःकडे लक्ष देतच नाही. सारखे पैसे कमविणं, काम पैसा काम पैसा प्रवास, त्यामध्ये आपण काही आपल्या अंगामध्ये काही खातो, म्हणजे हे बाहेरचं विष आहे, हे जे बाहेरचं आपण खातो हे विष आहे. ह्या विष आपण खायचा, त्यामुळे आपलं पोट वाढणं, फॅट वाढणं, हार्ट अटॅक येणं, असे खूप सारे समस्या आपल्याला येतात. त्यासाठी आपण नुसता पैसा कमवून काय फायदा, आपलं शरीरच आपलं अंगच चांगलं नसलं तर आपण इतका पैसा कमवून काय फायदा आहे, काहीच फायदा नाही. मग आपल्या अंगाकडे बी थोडं लक्ष द्यायला पाहिजे का नाही? ह्या पळापळीच्या जीवनामध्ये आपण थोडं आपल्या अंगाकडे लक्ष, नुसतं आपण काही खातो, मग आपण काय खातो, काय खावं लागेल म्हणजे आपलं शरीर हे स्वस्थ राहील, तंदुरुस्त राहील, यासाठी हे मी यूट्यूब चॅनल ओपन केलं आहे. यामध्ये तुम्हाला मी डाईट कसा प्लॅन करायचा, मॉर्निंगमध्ये सकाळी उठल्या उपाशीपोटी काय करायचं, कसं करायचं, आपलं पोट साफ होत नाही त्यामध्ये आपण पोट साफ करण्यासाठी काय करावं लागेल, पुन्हा व्यायाम कसा करायचा, घरी वर्कआउट, आपल्याला जिममध्ये जाता येत नाही तर आपण घरी व्यायाम कसं करू शकतो, आपल्या शरीराकडे कसं लक्ष देऊ शकतो. जास्त काय ना, आपल्याला रोज डेली एक तीस ते एक तास, लय झाला तीस मिनिट या एक तास, इतकंच आपल्याला आपल्या अंगाकडे लक्ष द्यायचं आहे. यासाठी काय आहे, यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल मी ओपन केलं आहे. ते लक्ष देत नाही नीट, आणि हे लक्ष देत नसल्यामुळे आपण काय करतो, आणि सब ये घे म्हणून आपण आपण कसं आपल्या शरीराकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे. काय आपण नुसतं पैसा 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 कमवून काय फायदा नाही, आपलं शरीर बी लय महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला काय नाही करायचं, आपल्याला फक्त एक महत्त्वाचं काहीतरी आपले महत्त्वाचे असते अन्नपदार्थ ते खायचे, थोडेसे आपल्या शरीराकडे लक्ष द्यायचं. लक्ष देण्यासाठी आपल्या शरीरात रनिंग आहे, रनिंग करावं लागेल आपल्याला, व्यायाम करावा लागेल, पुशअप मारावं लागतील, डिप्स मारावं लागतील, जिममध्ये जावं लागेल, थोडं वर्कआउट करावं लागेल. आपलं हे फिट आहे, आपलं हे शरीर जर फिट असलं तर तर बघ आपलं श आपलं शरीर जर फिट असेल ना तर चार चौघात आपण उठून दिसणार, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आपलं हे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला काय काय देणार माहिती दे सांगणार आहे ते तुम्ही कळा. उद्दिष्ट याचं एकच आहे, या चॅनलचं उद्दिष्ट एकच आहे की व्यायाम.
आपण जे अन्न खातो हे अन्न कोणतं महत्त्वाचं अन्न म्हणजे त्याला आपण डाईट प्लॅन म्हणू शकतो. डाईट प्लॅन है ना, डाईट प्लॅन व्यायाम शक्य होईल ते कसं खायचं, कसं केव्हा खायचं याबद्दल मी माहिती देणार आहे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुन्हा वरतं व्यायाम, व्यायाम कसा करायचा, ठीक आहे. आपण व्यायाम खूप प्रकार कसाही करू शकतो. व्यायाममध्ये आपलं रनिंग आहे, तीच रनिंग रनिंगमध्ये बी व्यायामच आहे. हा एक हा समजा चांगला व्यायाम, रनिंग इतका चांगला व्यायाम आहे ना, रनिंगमुळं माणूस एकदम फिट राहतो. ठीक आहे, आपलं पोट कमी होतं, पोट कमी होतं, चरबी कमी होते, आपल्या हार्टच्या आपल्या हार्टच्या बीट वाढतात रनिंगमुळं. त्यामुळं रनिंग खूप चांगली आहे. हे बुक आहे स्टॉप. तर माझं यूट्यूब चॅनलचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मराठी माणसाला, ठीक आहे, आपण यूट्यूब चॅनलवरती हिंदी चॅनलवरती आपण खूप सारं हिंदीमध्ये ऐकत आहात, काय म्हणजे हिंदीमध्ये खूप सारी माहिती भेटणार तुम्हाला यूट्यूबवरती, टी व्हीवरती, पण मराठी भाषेमध्ये माहिती तुम्हाला जास्त भेटणार नाही. आपल्या जिमवर जिमवरती काही जास्त माहिती नाही मराठी मराठी भाषेमध्ये सांगतो, मराठी भाषेमध्ये. तर माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी मराठी मायबोली मराठी भाषेतूनच माहिती देणार आहे. तर तुम्ही माझ्या चॅनल ह्या Ajim Shaikh fitness या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडलं तर शेअर बी करा. पण मी याच्यावरती तुम्हाला रोज डेली व्हिडिओ टाकणार आहे, डेली माहिती देणार आहे. तर तुम्ही प्लीज माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Ajim Shaikh fitness माझं यूट्यूब चॅनल आहे.